ज्याला यात इंटरेस्ट वाटत नाही त्यांनी तो इंटरेस्ट घेणं तर आवश्यक आहे, कारण life has to go on.
हो.
आपल्याला मुलं आहेत, पुढचं प्लॅनिंग करायचं आहे आणि आपण कायम तर काही जॉब करू शकणार नाही आहोत.
करेक्ट. हो. हो.
अजून एक 5-10 वर्षांनी ड्रेन आउट होणार आहोत.
हं. हं.
तर how to plan for that आणि इंटरेस्ट घ्यायसाठी स्वतःला पुश कसं करायचं? अदरवाईज काही अर्थच नाही.
2 to 3 करोर्सनी तुझं काहीच होणार नाही.
<laughs> हां.
Take it from me. Not for your kind of personality. कुठली personality at no of middle class, 2 ते 3 करोडमध्ये काहीच नाही होणार तुझं.
हं. हं.
तर मिनिमम 6 ते 7 कोटी तेव्हा पाहिजेत. ते बॅक कॅल्क्युलेट कर की आत्ता आपल्याला एवढे पैसे आहेत, त्याला 15% CAGR लावून तुझे तेवढे होत आहेत का? नमस्कार मंडळी, माझं नाव pramod ranade आणि आज मी ज्यांना बोलवलं आहे आपल्या गेस्टला, त्यांचं नाव आहे अश्विनी फाटक. त्या अमेरिकेला होत्या 10 वर्षापूर्वी आणि नंतर तिथे त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, जॉब पण केला. त्याच्यानंतर इंडियाला परत आल्या त्या, whatever the reason is, personal reason. आणि सध्या अमेरिकन कंपनीमध्येच काम करतात भारतात बसून आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांना अजिबात काहीच इंटरेस्ट नाही. The reason probably she will tell किंवा I will tell her की व्हाय she should generate. कारण शेवटी commerce is at the top of the all disciplines. Commerce and finance is at the top. तुम्ही इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, सायंटिस्ट असाल किंवा पॉलिटिशियन असाल, शेवटी फायनान्स आणि commerce, it's on the top. आमच्या कंपनीमध्ये सुद्धा commercial head used to take all the decisions along with CFO, with managing director. त्यामुळे तुम्ही कॉमर्स अवॉइड करू शकत नाही, कारण तुम्ही डे टू डे गोष्टी कॉमर्समध्येच करत असतात. Okay, give and take, it barter is not the state of affairs nowadays. त्यामुळे तुम्हाला इन्फ्लेशनला तोंड द्यायचं आहे, तुम्हाला तुमच्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीला तोंड द्यायचं आहे, तर ते तोंड देण्याबद्दल त्यांचे काय मत आहेत किंवा त्यांचे काय काय प्रश्न आहेत आपण बघूया. नमस्कार अश्विनी, काय म्हणते?
नमस्कार. Thank you मला इन्व्हाइट केल्याबद्दल. I know I have been postponing it की मी आज येईन, मी नंतर येईन, मी पुढच्या सेशनला येईन, कारण फ्रँकली मला याच्यामध्ये म्हणजे खूप आपल्याला काही यातलं कळतं आहे किंवा इंटरेस्ट आहे किंवा असं रुक्ष वाटतं समहाऊ हे बघायला की फायनान्सेस, येस, पैसे मिळाल्यावर <laughs> कोणाला आनंद नाही होणार.
Welcome. नाही, गुड. हो, बरोबर. या, करेक्ट. हो, बरोबर.
पण आता मला पहिला प्रश्न तुला हाच विचारायचा आहे की ज्याला यात इंटरेस्ट वाटत नाही त्यांनी तो इंटरेस्ट घेणं तर आवश्यक आहे, कारण life has to go on.
हो, करेक्ट.
आपल्याला मुलं आहेत, पुढचं प्लॅनिंग करायचं आहे आणि आपण कायम तर काही जॉब करू शकणार नाही आहोत.
हो हो.
अजून एक 5-10 वर्षांनी ड्रेन आउट होणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म.
तर how to plan for that आणि इंटरेस्ट घ्यायसाठी स्वतःला पुश कसं करायचं?
हां, स्वतःला पुश करायचं म्हणजे एवढंच. आता आपण जे मंथली बजेट तू बनव पहिल्यांदा, की आपलं एक्स बजेट होतं एक वर्षापूर्वी किंवा दोन दोन वर्षापूर्वी आणि आता आपलं बजेट काय, बजेट म्हणजे किती खर्च होतं हे तू एक्सेल शीटमध्ये लिही आणि एक्सेलच तुझा नो ड्राईव्ह करेल की हे कसं वाढतं किंवा कसं वाढत नाही किंवा आपण कसं we are heading the biggest problem if you don't invest and don't take interest in this. कारण inflation is typically growing at 7% असं गव्हर्नमेंट म्हणतं. ओके, गव्हर्नमेंट म्हणतं की 4% इन्फ्लेशन आहे, पण I tend to disagree vehemently with that, कारण गरीब माणसाला 4% इन्फ्लेशन आहे, आपल्यासारख्या माणसाला मिनिमम 7 ते 10% इन्फ्लेशन आहे. ओके, कॉमन रोजच्या रोज घेणाऱ्या गोष्टी म्हणला किंवा एज्युकेशनचे इन्फ्लेशन म्हणलंस तू किंवा ज्या बॉन्ड्स आहेत त्याच्यामध्ये इन्फ्लेशन 20% आहे, ओके, पर इयर किंवा तत्सम. आता सगळ्यात कमी इन्फ्लेशन असणाऱ्या गोष्ट फक्त आता आपल्याकडे मे बी कार आहे, की कार म्हणजे मी जेव्हा <laughs> 19 किती 82ला कार घेतली तेव्हा ते 1.62 लॅक्सला होती. आता एंट्री लेवलला कार 4 लाखालाच मिळते. म्हणजे काय, तिप्पटच कार वाढले. बाकी सगळ्या गोष्टी 100 पट झाल्या आहेत. Like rice plate is gone to 100 times, okay, 2-2 रुपयापासून ते 200 रुपये. त्यामुळे सगळ्या गोष्टी वाढल्या आहेत. त्यामुळे इन्फ्लेशनला जर तुम्हाला टेक केअर करायचं असेल, तुम्हाला करायलाच लागेल. मग you cannot afford to say no की मला इन्फ्लेशनने काय फरक पडत नाही. तुमचा सॅलरीचा CAGR काय आहे सांग. तुझ्या सॅलरीचा CAGR काय आहे every year growth?
Every year growth maybe 4 to 5%, 6%.
4 to 5%, okay. So will be poorer and poorer every year, कारण इन्फ्लेशन तुला 7 टक्क्याने खातं आहे आणि तुझा सॅलरी फक्त 4 टक्क्यानेच वाढते, तर 3 टक्क्याने तू दरवर्षी पोरर होत जातेस.
Correct.
ते अवॉइड करण्यासाठी you have to invest.
Exactly. And a few years they would again declare की आमचे शेअर्स काही फार बरे चालले नाही, तुमचा हा सॅलरी फ्रीज यावर्षी वगैरे, हे होत आहे म्हणजे गेल्या 2-4 वर्षात एक्सपिरियन्स.
हो, काही पण होऊ शकतं. हां, काही पण होऊ शकतं. या, करेक्ट. आणि गोईंग फॉरवर्ड आता जग इतकं चेंज होतं की तुझं डिपार्टमेंटच ते बंद करू शकतात किंवा इतर इतर लोकांचं डिपार्टमेंट बंद होऊ शकतं, काही होऊ शकतं.
अगदी.
तर ते त्याच्यासाठी आपण तयार राहायला पाहिजे. आपलं financially we should be सक्षम enough that we can live up to 70 at least, if not 80, की without any problem. Without any problem म्हणजे काय, आपण आता जर एक्स गोष्ट अफोर्ड करू शकत असो दर महिन्याला, तर तीच गोष्ट आपण आपल्या 70व्या वर्षी किंवा अजून 30-40 वर्षांनी सुद्धा अफोर्ड करता यायला पाहिजे. To balance that, you need to do the market, otherwise काहीच जरूर नाही ना. अमेरिकेसारख्या देशामध्ये जिथे इन्फ्लेशन काय 3-4% आहे की आता सोडून दे, पण त्यावेळेला इव्हन आता अमेरिकेमध्ये सुद्धा प्रचंड इन्फ्लेशन झालं आहे I think, कारण तेव्हा गॅस होता 0.85 सेंट्स, म्हणजे 0.85 डॉलरला एक गॅलन मिळायचं. आता मी परवाच विचारलं संदीपला, तर तो म्हणला की $4.
$4.
$4 म्हणजे चौपट झालं इन्फ्लेशन अमेरिकेमध्ये. This is what, 90 to 24, म्हणजे 34 वर्षामध्ये. त्यामुळे if you want to fight the inflation, you need to sit in the bullet train or at least <laughs> Rajdhani Express, if not bullet train. Bullet train give you, if you see that, bullet train will give you 20% return CAGR, okay. तुझं FD टॉपला बघितलंस तर FD slow passenger, okay, जुन्या काळी होती तशी सातारा पुणे स्लो पॅसेंजर, ती 6 टक्क्याने तुम्हाला रिटर्न द्यायची, ओके. मग आता जो 1 लाख तू गुंतवले तर त्याचे हळूहळू वाढत 15 वर्षी 2 लाख होणार, 2.4 lakhs, okay. नंतर तो inflation is growing at 7%, त्यामुळे आत्ता जर 1 लाखाला तुझी वस्तू मिळते, त्याला तुला द्यायला आता 2.76 lakhs लागतील 15 वर्षी. मग you'll be negative 0.36 lakhs, okay. So you cannot afford that. मग तू म्हणशील की आता मी दूध 1 लिटर घेत होते, आता मी अर्धा लिटरच घेते, असं नाही झालं पाहिजे आपलं. त्याच्यासाठी हे करायला पाहिजे. नंतर पुढचं सेफ्टी, ओके. वरचे सगळे सेफ ऑप्शन्स आहेत, NSC, SCSS, post office, 8% मिळतं. पण त्याच्याने तुम्ही just beat the inflation, okay. Inflation will be at 2, 2.4 आणि you will be earning 2.96 by NSC, post office वगैरे वगैरे. नंतर एक्सप्रेस ट्रेनला four times, okay, you will be beating inflation with good good margin, कारण एक्सप्रेस ट्रेनमध्ये तुला 10% रिटर्न मिळते. एक्सप्रेस ट्रेन म्हणजे काय? बॅलन्स म्युच्युअल फंड. तुला काहीही न करता ICICI किंवा HDFC balance mutual fund टाक मध्ये टाक, त्याच्यामध्ये इक्विटी 25% किंवा 30% असते, बाकी फिक्स डिपॉझिट असतात. पण त्या 30% इन्फ्लेशननी जे किकर मिळतं ना, ते तुला 6 टक्क्याचं 10% रिटर्न मिळवून देऊ शकतो. तर त्याच्यामुळे ती झाली एक्सप्रेस ट्रेन. आणि त्याच्यानंतर मग Any ETF or index ETF, mid cap ETF, नंतर स्मॉल कॅप ETF, ते रिटर्न लिहिले त्याच्यामध्ये. ओके. मग त्यानंतर येते राजधानी एक्सप्रेस, की जी मी रेकमेंड करतो लोकांना की 15 टक्क्याने तुम्हाला CAGR मिळतं over a period of 20 years.
हं, हं.
Okay, दरवर्षी नाही मिळत. ही एक्सेल शीट सांगते की दरवर्षी तुमचं वाढते 15%, पण तसं वाढत नाही.
हं.
मार्केटमध्ये अपडाऊन असतात. साप शिडी तू खेळलेस ना लहानपणी?
हो, अगदीच.
हां, मग साप शिडीचा खेळ आहे हा.
<laughs>
आणि शिडी पण मोठी येते, साप पण मोठे येतात, पण त्याचं लक्ष ठेवायचं. आणि साप शिडीमध्ये 100 घरं असतात फक्त, राईट?
<chuckles> हो.
इथे घराला लिमिटच नसतं, 1000, 2000, 5 लाख.
साप ओळखायचा कसा हा महत्त्वाचा प्रश्न.
साप ओळखायचा कसा नाही? साप आपला आपला येतो, आपल्याला ओळखता येत नाही, पण दटून राहायचं आणि ऑटोमॅटिकली शिडी लागते आणि तुम्ही वरती चढून जाता.
<laughs>
मग तुम्हाला कळत पण नाही कधी शिडी लागली आणि कधी तुमचा पोर्टफोलिओ वरती गेला. ओके, त्यामुळे सापशिडीचा गेम आहे. जर तुम्ही सापशिडी खेळला असाल तर तुम्ही हे मार्केट नक्की खेळू शकाल. This is good good thing to happen that तू म्हणलीस की मी सापशिडी खेळलेली आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर इतर गोष्टी ते ठीक आहे, बुलेट ट्रेनमध्ये बसलीस पण इंडिव्हिज्युअल शेअर्स घेतले तर 20 ते 22% रिटर्न पण मिळू शकतो तुला पर इयर आणि 10 इयर्समध्ये 200% असं.
हं. हं. आणि अजून <laughs> हो, तेच म्हणजे 200%
200% हा, नॉट दुप्पट. हां, मोर दॅन that. हां, पर इयर 200%. हां.
आता मी मिड एजमध्ये आहे, की मी अजून maybe another 10 years I might work. पण ह्याला आम्ही रिस्क टेकिंग कमी कसं करू शकतो किंवा ह्याच्यात असं?
नाही, रिस्क टेकिंग कमी नाहीच करायचं. रिस्क टेकिंग कमी, आता मी सुद्धा माझ्या, I am 68, I am not reducing my risk because I am mastering the market, not market is mastering me.
हं, हं.
त्यामुळे रिस्क कमी करायची जरूर नाही तुम्हाला. आत्ता तुम्हाला रिस्क घ्यायची जरूर आहे.
ओके. अच्छा.
या मग तुमचे पुढच्या 2 वर्षाचे एक्सपेन्स एवढे ठेवा, बाकी सगळे तुम्ही मार्केटसाठी अलोकेट करा.
हं, हं.
मी आता घे घे म्हणून म्हणत नाही आहे, पण काही काही शेअर जे आता खाली आलेले आहेत, फॉर एक्झाम्पल स्टेट बँक, 2 वर्ष तिथेच आहे, कधीतरी तो दुप्पट होणारच आहे ना, पुढच्या 2 वर्षात होईल, होणार पण तो.
हं. हं, हं.
असे शेअर्स घेऊन ठेवायचे. तर काही राजधानी, काही सुपरफास्ट, काही हायपरलूप आणि काहीच करायचं नसलं तर ETF किंवा बॅलन्स म्युच्युअल फंड, बस 10%, you'll beat the inflation. म्हणजे जर आपल्याला काही ॲम्बिशनच नसतील किंवा मला जग फिरायचं आहे किंवा मला माझ्या मुलांना असं असं एज्युकेशन द्यायचं आहे किंवा I want to earn my another third home किंवा what ever it is, असे तुमचे जर काही ॲस्पिरेशनल गोल नसतील तर तुम्ही बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये बघा, बसा. पण त्याच्यामुळे you will be left behind. <coughs> तुझ्याच एजचे जर कोणी मार्केट करत असेल तर and you will be trailing much behind her than otherwise.
हं, हं.
तर त्यामुळे आपल्याला तर मागे मागे राहायची सवयच नाही आहे, राईट? आपल्याला सारखं पुढेच जायचं, राईट? <laughs> त्यामुळे तुला मार्केट करणं मस्त आहे आणि ते काही रॉकेट सायन्स नाही आहे. तू फक्त तुझा अकाउंट ऑलरेडी आहे, तो अकाउंट हँडल करायला सुरुवात कर. संदीपला विचार किंवा मला विचार किंवा अजून कोणा थर्ड पार्टीला विचार आणि he will tail you की हा शेअर आत्ता चांगला आहे. मग त्याचा टेक्निकल ग्राफ बघायचा. दोन गोष्टी करायच्या असतात. एक त्याचं फंडामेंटल बघायचं असतं. फंडामेंटल म्हणजे नेट प्रॉफिट किती आहे, इक्विटी किती आहे वगैरे.
हं, हं.
सुहास काकाला फोन कर, he will tell you हे फंडामेंटली चांगला आहे, संपलं.
हं, हं.
मग त्याचा ट्रेंड बघायचा. तो वर्ष 1 इयर जर लो असेल किंवा 5 इयर लो असेल तर नक्कीच तो घ्यायचा, basis fundamental is good.
हं. हं, हं, हं.
Okay. आणि तो आपल्या रोजच्या जीवनामध्ये उपयोगी आहे, ती कंपनी आपण वापरतोय. For example Titan, okay, let's तू वापरतेस टायटनचं घड्याळ किंवा ज्वेलरी किंवा let's say Nykaa, you are using that whatever they are producing किंवा several other things which are your.
correct. हं, हं. हं. हं, हं, हं.
तो तर टॉप टॉप एक्सपेन्स कुठला आहे घरचा, सांग मला. आता घरचं तुमचं स्वतःचं आहे, टॉप एक्सपेन्स मंथली किती आहे, कुठला आहे तुमचा?
हो, बरोबर. टॉप एक्सपेन्स मोस्टली म्हणजे स्कूल फीज आणि बाकी काही शॉपिंग केलं तर, कारण आता ग्रोसरी आणि ह्याचं तसं खूप एक्सपेन्सेस नाही होत.
हो, या, करेक्ट.
म्हणजे काही किंवा इलेक्ट्रॉनिक्स you purchase त्याचा होतो.
हां, किंवा तुला काय घ्यायचं आता घरी समजा, म्हणजे तुझं राहिलं घ्यायचं या वर्षात, तुझा प्लॅन आहे की पुढच्या 2 वर्षात घ्यायचं आहे.
<laughs> एक फॅन्टास्टिक म्युझिक सिस्टम घ्यायची आणि एक ड्रायर घ्यायचा आहे, जो म्हणजे आता एक आहे जो वर्किंग आहे, पण आता I need to replace that washer dryer.
हां, ठीक आहे. मग ह्याचे पण कंपन्या आहेत ना, व्हर्लपूल आहे, नंतर ना पाच सात कंपन्या आहेत वॉशिंग मशीनच्या, व्होल्टास आहे.
हां. हं.
तर त्याच्यापैकी तो आता व्होल्टास खाली आहे, 1200 रुपयाला आहे.
हं, हं.
Maybe you can check with your technical expert and buy.
बरोबर. हं, हं.
Voltas 1200 ते 200, सॉरी, 2000 जाऊ शकतो, म्हणजे गेलेला आहे, 2000पासून पडला आहे तो शेअर.
हं, हं.
आणि व्होल्टास म्हणजे टाटा कंपनी आहे.
करेक्ट. हं, हं.
व्हर्लपूल MNC company आहे, तो सुद्धा आत्ता काहीतरी 1200 रुपयाला असेल आणि it is fallen from 2000. Maybe it will come to 900, but you should be able to buy every month that 10 Whirlpool.
हं, हं, हं.
या 10 घेतले, पडला, अजून 10 घेतले.
हं, हं. हं, हं, हं.
आणि MNC share आहे, त्यामुळे याच्यामध्ये धोका अत्यंत कमी आहे. किंवा व्होल्टास टाटा कंपनी आहे, धोका अत्यंत कमी आहे.
अच्छा. हं, हं, हं. कमी.
आत्ता त्याचं आपलं जसं नशीब पलटत असतं की नाही, तसं मार्केटचं पण, म्हणजे इंडिव्हिज्युअल शेअरचं पण नशीब खालीवरती होत असतं.
बरोबर आहे.
यावेळेला व्होल्टाचा सेलच नाही झाला, कारण उन्हाळा कमी पडला ना, त्यामुळे AC, हां, AC विकले नाही गेले, त्यामुळे खाली आला.
<chuckles> AC विकले.
काहीतरी रिझन आहे त्याला.
बरोबर.
पण गुड कंपनी, फंडामेंटली चांगली आहे.
हं.
UAEमध्ये किंवा गल्फमध्ये प्रचंड त्यांचे AC आणि AC systems कंपन्या पण घेत असतात, लाईक HPCL, BPCL, सगळ्या कंट्रोल रूम्स किंवा सगळे offices Voltas, they are kind of fans of Voltas.
हं.
त्यामुळे अशा काही कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये आता मी तुला एक्झाम्पल का विचारलं की तुझे ॲस्पिरेशनल आयटम कुठले आहेत, हे दोन आहेत.
हं.
अजूनही तुझे ॲस्पिरेशनल आयटम्स बदलत जातील पुढच्या वर्षी, मे अजून समथिंग.
हं.
एज्युकेशन तर Navneet is a good company for education. Stationery, आता मुलांना सारखी स्टेशनरी लागते, नवनीत एज्युकेशन.
<laughs> पाऊस पडतो स्टेशनरीचा आमच्याकडे.
हां, मग काय, मग नवनीत एज्युकेशन हे 140 रुपयाला काय कंपनी आहे, चांगले प्रचंड प्रॉफिट आहेत.
<laughs>
कॅमलिन, कोकिओ कॅमलिन कंपनी 110 रुपयाला आहे. So you can buy it. आणि एकदा तू पडल्याशिवाय पोहता येणार नाही आपल्याला, त्याच्यामध्ये तुम्हाला पूलमध्ये उतरलं पाहिजे तर तुम्हाला नक्कीच पोहता येतं.
करेक्ट. हं, हं, हं.
हे रॉकेट सायन्स नाही आहे.
हां.
Even a fool, are you fool?
No.
Then even fool can earn money in market.
<laughs>
That is what I no my opinion आणि फर्म ओपिनियन आहे गेल्या 44 वर्षामध्ये की ज्याला कोणीतरी कुठला तरी शेअर घेऊन दिला आणि तो त्याने बघितलाच नाही किंवा आहे काहीतरी असेल बाबा, आणि तो 100-200 पट झाला, he has earned money.
हं.
He is a fool, but he has earned money.
Yeah.
So you listen to the experts आणि टेक the action आणि रन.
<chuckles>
तुला कॉन्फिडन्स येईल, एका वर्षामध्ये तुला कॉन्फिडन्स येईल.
हं.
आणि आत्ता मार्केट तसं पडलेलं आहे, त्यामुळे घेण्यासारखं आहे.
हं. राइट.
आणि ट्रम्प काय फॉर एव्हर नाही आहे, त्यामुळे आणि India is a growing country with population and all that, demand तर सारखी येत राहणार.
हं. Absolutely.
आणि नवीन नवीन कंपन्या एवढ्या, आता NSEचा IPO येतो आहे, त्याला तू अप्लाय कर.
हं. हं.
NSDLचा तर गेला, पण NSEचा IPO येतो, त्याला अप्लाय कर. You can test your luck, maybe तुला लागेल तर तो दुप्पट कोट होईल, म्हणजे जे काही लिस्टिंग प्राईस आहे दुप्पट कोट होऊ शकतो.
हं, हं. राइट.
तशी अपॉर्च्युनिटीज येत असतात, त्या तुम्ही घ्यायला पाहिजेत.
घ्यायला पाहिजे.
हां, आणि मला त्यातलं काय कळत नाही हे मला अजिबात आवडत नाही. म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा असं झालेलं आहे.
<laughs>
तेव्हाचे जे पदाधिकारी होते त्याच्यात एक मुलगीच होती, ती म्हटली मला त्यातलं काय कळत नाही. आणि we lost COVID opportunity of buying no ETFs किंवा mutual funds for the society, which is wrong.
हं.
We have missed golden opportunity. आता मी जेव्हा अधिकार पदावर आलो त्यानंतर आम्ही AGMमध्ये डिस्कस केलं आणि इन्व्हेस्ट केले आणि we have earned good amount of money in that.
इन्व्हेस्ट केलं.
13% CAGR यार. नाही तर FDमध्ये आम्हाला सारस्वत बँकेत 6% मिळतं.
दुप्पट मिळतं आहे. गेल्या 2 वर्षाचीच गोष्ट आहे, not more than that.
हं, हं.
आणि कोविडमध्ये गुंतवले असते तर काय आत्तापर्यंत चौपट झाले असते पैसे किंवा पाचपट झाले असते.
हं, हं.
पण ठीक आहे, gone things are no gone days are gone days. पण अजूनही तुझे तुझे डेज गेलेले नाही आहेत, that's.
पण आता याच्यात पडून एक 10 वर्षात आपण रिटायर होऊ शकू अशा स्टेजला येऊ शकतो का आम्ही?
हां, मग त्याच्यासाठी तो परत बॅक कॅल्क्युलेट करायला पाहिजे.
किंवा म्हणजे <laughs>
तुला किती कॉर्पस पाहिजे at the age of, let's say, 55? किंवा आता तुझं वय किती आहे?
आता मी 43 आहे.
43. तुला 53ला किती किती कॉर्पस पाहिजे, तुला काही अंदाज आहे का?
तसा कधी कॅल्क्युलेटच केला नाही, पण म्हणजे 2 to 3 crores असले पाहिजेत before you retire, otherwise काही अर्थच नाही.
मग तो कर calculate. 2 to 3 करोर्सने तुझं काहीच होणार नाही.
<chuckles> हां.
Take it from me, not for your kind of personality, कुठली personality at no of middle class, 2 ते 3 करोडमध्ये काहीच नाही होणार तुझं.
हं, हं. हं, हं.
तर मिनिमम 6 ते 7 कोटी तेव्हा पाहिजे. ते बॅक कॅल्क्युलेट कर की आत्ता आपल्याला एवढे पैसे आहेत, त्याला 15% CAGR लावून तुझे तेवढे होत आहेत का?
हं. हं, हं.
ओके, होतील नक्की, पण तेवढे तू लावायला पाहिजे आता fearlessly over period of next one year, not that या वर्षी किंवा सॉरी, या महिन्यातच लाव वगैरे असं.
हं. बरोबर.
ते जर नसतील तर you to be that is a signal for you की नाही नाही, आपण कुठेतरी चुकलेलं आहे ऑलरेडी, आता आपण कोर्स करेक्शन करायचं आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये खर्च कमी करू शकतेस तो किंवा इन्कम वाढवू शकतेस. तर इन्कम वाढवण्याचा मार्केट हा उपाय आहे. खर्च कमी करण्याचा आपण स्वतःच ते करायला पाहिजे. Be frugal kind of like our family etcetera.
<chuckles>
<laughs> आणि हे कॅल्क्युलेशन तो केलं, तुला इतका कॉन्फिडन्स येईल माहिती आहे का?
हं, हं.
म्हणजे फ्युचर, आता आपण कंपन्यांसाठी काम करतो, आपल्यासाठी का नाही काम करायचं आहे? आपण कंपन्यांचं 5 वर्षाचं करतो की नाही, लाँग टर्म प्लॅनिंग ज्याला म्हणतात, की आपला सेल्स कुठे असणार आहे, आपली माणसं किती असणार आहे, त्यांची सॅलरी किती असणार आहे, आपले कॉग्स म्हणजे कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम किती असणार आहे आणि मग टॅक्सेस किती देणार आपण आणि नेट आपल्या हातात किती राहणार आहे द्रव्य.
बरोबर. हं, हं. करेक्ट. हं, हं. बरोबर. हं.
ते आपण स्वतःसाठी करायलाच पाहिजे ना.
करेक्ट.
हे नाही केलं तर मग आपल्यासाठी आपलं एज्युकेशन काय कामाचं मग?
बरोबर.
रिअली, म्हणजे आपण इंजिनियर होऊन काहीच कामाचे नाही unless you plan for yourself.
हं, हं.
त्यामुळे हे मस्ट आहे. This is one of the non negotiable गोष्ट इन the life. आणि आत्तापर्यंत तू जे लाईटली घेतलंस ते घेऊ नकोस, असा माझा तुला सल्ला आहे. हां, म्हणजे it is not a joke at all आणि you must do this आणि will come bonkers from this, I am sure about it. कारण रॉकेट सायन्स नाही आहे. <laughs> Not that if there is any rocket science will go wrong here and there. नाही नाही, मार्केट रॉंग जातं, आपण रॉंग जात नाही. आपण चांगला शेअर घ्यायचा, MNC share घे, ETF घे, तुला काहीच जर करायचं नसलं तर. आणि 10 ETFs आहेत चांगले, म्हणजे 20 आहेत टोटली, 10 ETF तू घेऊ शकते हळूहळू विचारून. किंवा गोल्ड ETF, तर तुला गोल्ड घ्यायचं नाही किंवा गोल्ड घ्यायचं आहे, दागिने करायचे, तर गोल्ड ETF तर तुम्हाला वर्षापूर्वी घेतला असता तर ते 53 रुपये होता, आता 110 आहे.
हं, हं. हं, हं.
ती बस चुकली, पण नवीन बस येत असते.
ओ बापरे! <laughs>
एक ट्रेन चुकली ना, मागणं ट्रेन येत असते, त्यात बसायला पाहिजे. <laughs> ओके, सगळ्या ट्रेन तुम्ही सोडून चालत नाही लाईफमध्ये. ओके, आता तुझं वय जे आहे त्याला तर तुला आता पहिली ट्रेन पकडावं लागणार जी येणार ती.
बरोबर. हं, हं.
ते ETFची पकड, म्युच्युअल फंडची फ्लेक्सी कॅप म्युच्युअल फंड टाकू शकते तू, त्याच्यामध्ये 17% रिटर्न मिळतं, 3 टाइम्स ना FD return.
या. हं, हं.
तुझी आता इन्व्हेस्टमेंट FDमध्ये असेल सगळी, तर 2 वर्षाचा खर्च FDमध्ये ठेव तू.
हं, हं.
ओके, बाकी सगळे तू अलोकेट कर आणि योग्य वेळेला तुझ्या इन्व्हेस्टमेंट चालू कर आणि अजिबात भ्यायचं नाही.
बरोबर. हं, हं. हां.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हां, हां. Yes, thank you so much.
Right, you believe in that ना?
<laughs>
Then Yeah, that is what you do.
ते बरं. तीच एक म्हणजे त्यातली जी रिस्क आहे तीच कॉमन मॅन म्हणून पहिल्यांदा जास्त जाणवते.
हां, ती शक्ती आहे. हो, हां, नाही, ती रिस्क नाही. मी रिस्क घेतली ना. मी काय म्हणायचं, मी जॉब सोडला आणि मार्केट धूप झालं, लेमन क्रायसिस.
<chuckles> <laughs> हं.
मला माहीत नव्हतं तेव्हा. I thought की मला मंथली सॅलरी मिळते, ओके, पण ती वर्षातनं मिळते ना एकदा, दर महिन्याला मिळत नाही.
हां. हां, बरोबर आहे. करेक्ट.
वर्षातनं तुम्हाला लमसम सॅलरी मिळते, ॲन्युअल CTC मार्केटमधनं.
ॲब्सोल्युटली. हं, हं. करेक्ट.
पण ती मिळाली नाही 2008ला, पण पुढच्या वर्षी मिळाली. 2009ला मार्केट धाडकन वरती गेलं.
हं.
One year pain period maximum. मार्केटमध्ये तू कुठलाही ग्राफ बघितला असणार ना, तर मार्केट बेअर मार्केट ना मॅक्सिमम वन इयर, 14 महिने वगैरे.
करेक्ट. हं, हं. हं.
त्यानंतर जी उसळी येते ना, ती उसळी छोटी असते, पण तेव्हा तुम्ही विकून बाहेर पडू शकता आणि then Weight.
हं. right.
Market he batch process आहे. तू केक करते ना?
<chuckles> हो, करते.
हां, मग cake is batch process, right?
<laughs> एक एक काढून.
You do put it there, बेकिंगसाठी time दे, बाहेर काढ, मग खायचा असतो केक, तसा प्रॉफिट पण खायचा असतो.
<chuckles> <laughs>
Profit you should enjoy and then next day you again demand असेल त्याप्रमाणे केक ठेवायचा आणि टेक्स इट्स ओन टाईम ना.
<chuckles> हं.
असं नाही, कंटिन्युअस प्रोसेस नाही आहे ना.
हं.
Investment is not a continuous process. तर मग कंटिन्युअस प्रोसेस जो करतो ना, त्याला मग खूप वर्ष थांबावं लागतं की रोज शेअर घेतोय आणि विकतोय.
बरोबर. हं.
रोज नाही करायचं, ओकेजनली.
हं. मला असं वाटतं की खूप त्याच्यामध्ये टाईम कमिटमेंट किंवा हे तुम्हाला द्यायला लागतं.
नाही, टाईम कमिटमेंट लागत नाही. तू टाईम तुला लागतच नाही. तू जरी महिन्यातनं एकदा जरी तुझं अकाउंट उघडलं असतं तरी तुला कळेल की काय चाललंय.
हं.
आणि Ask people around you, तुझे फ्रेंड्स पण याच्यामध्ये असतील.
Correct.
I don't know whether your friends are doing market.
Yeah. Some of them, yeah.
हां, मग then ask them also की तुला तू किती मिळवलेस.
<chuckles>
ती म्हणेल मी घालवले. मग तू कसे केलेस इन्व्हेस्ट?
<chuckles>
मी लमसम केलं आहे. मग तू चूक केलीस.
हां.
हळूहळू करायला पाहिजे. Over a month of one year you should invest in different types of काय म्हणायचं, सेक्टर्स.
correct. हं, हं, हं. ओके.
आता सेक्टर्स वगैरे तुला म्हणजे तू माझे व्हिडिओ बघितलेस तर कळतील तुला.
हं, हं. हो, बरोबर.
ऑटो सेक्टर, टू व्हीलर सेक्टरला काय मरण नाही इंडियामध्ये.
बरोबर.
कारला मे बी मरण असेल, कारण आता रस्त्यावर एवढे सगळे कार्स येतात, जागाच नाही, पार्किंगला जागा नाही. टू व्हीलरला काय प्रॉब्लेम नाही.
तसंच फूड इंडस्ट्रीलाही मरण असं मला वाटतं.
हां, फूड इंडस्ट्रीला मरण नाही. हां, पण फूड इंडस्ट्री टिपिकली प्रॉफिट ते कमी असतात, त्याच्यामुळे then you should be able to buy dairy kind of thing.
मला. हं, हं. हं, हं, हं.
डेअरीमध्ये पण असं तसे फूड इंडस्ट्रीज इंडियात चांगले शेअर्स नाही आहेत, except ITC kind of reliable shares नाही आहेत.
ओके. हं. ओके.
ITC किंवा हिंदुस्तान लिव्हर म्हणजे रेडीमेड फूडवाले, त्याला मरण नाही.
हं, हं. हं, हं, हं. ओके.
किंवा सिन प्रॉडक्ट्स, दारूच्या कंपनीने तुफान पैसे मिळवून दिलेत मला <laughs> आणि it is forever required.
हं, हं. <laughs>
दारू, सिगरेट, टोबॅको. टोबॅको आता मार्लबोरो, अमेरिकन सिगरेट कंपन्यांनी आपल्या इंडियन सिगरेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले, तू मार्लबोरो बनव, इंडियाचीच टोबॅको, आणि तू बनव आणि अमेरिकेला पाठव.
कोविड काळात तर नक्कीच दिले असतील. <laughs> हं, हं. हां, हां.
तर Marlboro is India made, त्यात असतं मेड इन अमेरिका वगैरे, पण त्यामुळे आपण त्यांच्यासाठी सिन प्रॉडक्ट बनवतोय.
हं, हं, हं. करेक्ट. हं, हं. हं, हं.
आता ट्रम्प म्हणतोय माझी जे काय बर्बन काहीतरी व्हिस्की इंडियामध्ये तुम्ही परमिशन 200% लावताय तुम्ही कस्टम ड्युटी वगैरे. मोदी म्हटलं ठीक आहे, येऊ दे इंडियात, काहीच प्रॉब्लेम नाही. श्रीमंत लोक घेतील, बाकीचे लोक तर इथल्याच लोकल दारूच पिणार ना, आणि ते इनिव्हिटेबल झालं आता सध्या.
हं, हं. करेक्ट. हं, हं.
त्यामुळे not that I recommend that no, but then wealth companies आणि दारू आणि सिगरेट सिन कंपनीज यांना कधीच मरण नाही भारताच्या. 70 कोटी जे गरिबीच्या खाली आहेत ना त्यांना सुद्धा हे लागतं, ते सुद्धा कस्टमर्स आहेत.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे year on year 15% growth in profits या सिन कंपनीजमध्येच आहेत.
हं. हं.
त्यांचे जर प्रॉफिट 15% ग्रोथ आहे तर आपले शेअरचे प्राईस त्याच प्रपोर्शनने वाढतच असतात. मध्ये मध्ये टेक्निकल डिप्स येतात, पण फंडामेंटली त्यांचं 15% CAGR profit वाढत आहेत तर आपलं शेअरही तसाच वाढतो 15% CAGR.
हां, हां. बरोबर.
त्याला काय.
आणि असे काही शेअर्स आहेत का, की जे मी आत्ता घेऊन ठेवले आणि I do nothing with it आणि 10 वर्षांनी जेव्हा माझा मुलगा प्रोबॅबली याच्यामध्ये येण्यासारख्या वयामध्ये 10 ते 12 वर्षांनी येईल, त्यावेळेला तो तो त्याच्यावरती काही उलाढाल करू शकेल, असे काही म्हणजे त्याच विजननी घेण्याचे काही शेअर्स असू शकतात का की?
हो, आहेत, हो, आहेत ना, आहेत की, आहेत ना. MNC share सगळे तसे आहेत.
हं, हं.
किंवा Indian Bajaj Auto is one of them, Bajaj Holding is one of them.
Okay.
बजाजचे जे प्रॉफिट येतात ना बजाज ऑटोचे, ते सगळे त्यांच्या होल्डिंग कंपनीत जातात आणि ते शेअर मार्केटमध्ये लावतात आणि ते बजाज ऑटोपेक्षा मोठे झाले जातात.
हं, हं. हां, हां. ओके.
Bajaj Holding company, <laughs> they are having all list of shares, all blue chips.
<laughs> correct. हां. हं, हं, हं.
ते आपण शेअर्स न घेण्या फक्त बजाज होल्डिंग शेअर घ्यायचा की तो पण वरती जातो because their assets are growing because of profits आणि तोही मार्केट वरती जातो.
हं, हं.
त्यामुळे असे खूप शेअर्स आहेत की तुम्ही जनरेशन्स ठेवू शकता.
ओके. हां, तेच म्हणजे त्यांना कदाचित थोडीशी गोडी लवकरच्या <chuckles> वयात लागेल त्यामुळे की आता हे ह्याने ठेवलं.
या, असे आहेत, नो डाऊट. हो, आता मी तर म्हणतो की तुम्ही तुमच्या मुलांचे पण अकाउंट उघडले पाहिजेत.
हं.
त्याच्यामध्ये त्यांचे गिफ्टचे पैसे टाकायचे आणि त्याचे ETF घ्यायचे. मे बी आता शेअर नाही घ्यायचे, ETF घ्यायचे आणि त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं.
हं, हं.
म्हणजे विशेष म्हणजे लक्ष द्यायचं नाही इन the sense की रोज रोज बघायचं नाही, 2-4 महिन्यांनी एकदा उघडायचा तो अकाउंट आणि नवीन पैसे जर अवेलेबल असतील तर ते टाकत राहायचे असं.
हं. राइट.
आणि they can, म्हणजे those accounts can generate all their funds for their education. It is having that feasibility. Plus 18 वर्षापर्यंत तर तुम्हालाच इन्कम टॅक्स राहणार, त्याच्यापुढे they will have separate head and they will pay their income tax on whatever they earn.
हं, हं. Okay.
त्याच्यामध्ये 1 lakh profit is non taxable per year, त्याच्यामुळे तोही तुम्ही बेनिफिट घेऊ शकता.
हं, हं, हं. ओके.
हां, मुलांसाठी.
आणि आता आमच्या एजला काय म्हणजे gold versus share market versus FD ह्याचा प्रपोर्शन कसा असला पाहिजे साधारण?
हां, FDचं प्रपोर्शन 2 वर्षाचा खर्च, म्हणजे तुझा जर खर्च समजा 20,000 रुपये पर महिना असेल अश्युम, तर 2.5 लाख रुपये पर इयर, ओके, गुणिले 2, 5 लाखाची FD फक्त.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
बाकी सगळे जे आहेत गोल्डमध्ये तर I don't recommend. आता तर पीकला आहे, त्यामुळे I don't recommend at all.
हं, हं.
Silver also I don't recommend at all, कारण पीकला कुठलीच गोष्ट घ्यायची नसते, ती विकायची असते.
हं.
त्यामुळे आता तुझ्याकडे जर सोन्याची काही डिस्पोजेबल असेल तर ते विकायला पाहिजे.
विकून टाकू.
हां, विकायला पाहिजे आणि put it in the ETF which has fallen most, okay, BSE 500 किंवा BSE 100, की जो इंडेक्स पडलेला नाही विशेष, पण इंडिव्हिज्युअल शेअर्स बरेच पडले, 30-30% पडलेले आहेत, तशा शेअर्समध्ये तू घालू शकतेस.
<laughs> हं. हं. ओके.
आणि रिअल एस्टेट तर फक्त राहतं घर, बाकी नो रिअल एस्टेट.
हं, हं.
कारण रिअल एस्टेटला गेल्या 40 वर्षामध्ये 11% CAGR return मिळाला आहे फक्त आणि डिप्रिशिएट पण झालेलं आहे, पण डिप्रिशिएट होऊन सुद्धा 11%, शेअर मार्केटमध्ये 15%.
हं, हं, हं.
ओके, गोल्डला आत्ता 15% दिसतंय, कारण गेल्या 2 वर्षात गोल्ड दुप्पट झालं आहे म्हणून, नाही तर गोल्डला 7% CAGR आहे, FDला 6%.
हं. करेक्ट.
सिनियर सिटीजन अजून तो नाही आहेच, त्यामुळे त्याला 8% रिटर्न आहे.
हं.
तर हे दाखवलं तेच आहे सगळं.
हं, हं, हं. बरोबर.
इन्फ्लेशन मात्र 7 ते 15% होणार आहे. Inflation is not going to stop at 7%.
हं.
जशी जशी जनता वर येईल ना, आपलं ॲव्हरेज एज फक्त काय 28 ते 30 वर्ष आहे जनतेचं, तर ती लोकं जसं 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 त्यांची पर्चेसिंग पॉवर वाढेल तसं तसं महागाई वाढत जाणार.
तसं वाढेल. हं, हं, हं.
त्यामुळे inflation may be 10% in next 5 years, not 7%.
हं.
आणि अजून एक पार्ट I struggle with की टँजिबिलिटी. आता घर घेतलेलं तुम्हाला दिसतं किंवा गोल्ड घेतलं तुम्ही हाताळतो की हे आहे आपल्याकडे.
हां.
व्हेअरॅज हे सगळं नोशनल असतं. त्यामुळे ह्याच्यातली जी एक एन्झायटी आहे ना, ती कमी कशी काय करायची किंवा <laughs>
हां, okay, good, good, good question. हां, म्हणजे मी त्याचा तो दुसरा, म्हणजे I will tell you the other part of it की घर आहे, अरे बापरे, ह्याची चार चार घरं आहेत व्हर्सेस त्याच्याकडे किती पैसे आहेत माहीतच नाही आपल्याला, फक्त तुलाच माहिती आहे, right?
हं, हं.
So that is good part of it.
<laughs>
आणि त्याच्यामध्ये जे तू म्हणतेस की how to handle that anxiety, तर ती अँझायटी तुला वन्स you start no काय म्हणायचं swimming into it, then only you can श्वास धरून ठेवायला तू शिकशील की नाही खाली गेलीस की पाण्यात.
हं, हं. करेक्ट.
तसंच त्याच्यामध्ये की काय बघायचंच नाही, एक वर्षात मार्केटवरती येतच.
हं, हं, हं.
आणि हा मी 5-6 वेळेला गेल्या 44 वर्षाचा अनुभवलेला आहे. डीप कट्स, 40% कट झालेला आहे.
हं.
मग मी तुमच्या व्हॅल्युएशनमध्ये तुमचं समजा 10 लाख असेल टोटल पोर्टफोलिओ, तो 4 लाखावर आलेला आहे.
बापरे! हां. 4 लाख आले.
पण एक वर्ष ते पेन सहन करायचं, त्याच्यानंतर तो 15 लाखावर जातो. ते कधी जातो तुम्हाला कळत पण नाही.
हो.
पण तेव्हा तुम्ही ते चूक काय करता, तुम्ही विकायला लागता की आता माझं 4चं 6 झालं आहे, मग 50% वाढलं आहे, तेव्हा अजिबात विकायचं नाही.
तुम्ही
तेव्हा होल्ड the patience आणि मग तुम्ही 12-15 लाखाला विकू शकता.
हं.
कारण आपल्याला असं नाही की सगळंच 20 वर्षानंतर करायचं आहे, प्रत्येक गोष्ट 3-4 वर्षांनी पण करायला लागते ना.
हो.
त्यामुळे मी तर म्हणतो की तुम्ही 2 अकाउंट उघडायला पाहिजे, एक ट्रेडिंग अकाउंट आणि एक इन्व्हेस्टमेंट अकाउंट.
बरोबर. हं.
इन्व्हेस्टमेंट अकाउंट म्हणजे तू म्हणलीस तसं की मुलं बघतील त्या टाईप.
हं, हं.
Trading account is for your every 3 years wants, not needs.
हं, हं. <laughs>
Needs from your काय म्हणायचं active salary, wants from the share market.
हो. हां, थोडंसं अँक्झायटीचं जेव्हा now that I go back, माझ्या यूएसमध्ये माझा boss he was nearing retirement, साधारण 55-56 एज ग्रुपमध्ये होता आणि 2008-9मध्ये जेव्हा मार्केट पडलं, he said माझं सगळं 401(k) मध्ये आहे आणि तो 25%ला आलाय आणि नेक्स्ट 2-3 इयर्समध्ये I was planning to retire, पण आता I have to keep working, कारण ह्याचं जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत I cannot plan to retire.
हो, राईट. हो, राईट. हो, हो. Right, right.
So तिथे मला असं दिसलं की अरे ह्याचं सगळंच स्टेकला लागतंय ह्याच्यामध्ये.
हो, राईट, राईट. हो.
<laughs> त्याच्यात हां, तेच तेव्हा म्हणजे ती मी अँक्झायटी पहिल्यांदा अशी पाहिली होती की
पण तेव्हा तुला मार्केट सायकल्स माहिती नव्हत्या ना, त्यामुळे. Yeah, correct. So naturally you must have been very afraid at that time.
<chuckles> करेक्ट.
पण त्यानंतर 1-2 वर्षांनीच मार्केटवरती आलं, मग he must have not lost anything.
हं. Correct. He eventually retired म्हणजे peacefully.
हां, पण when the thing was good ना, राईट.
<laughs> Things was good.
पण हे दोन्ही तुला माहिती आहे.
Things were good.
सो हां, so believe in the market, believe in yourself.
<laughs> हं. Correct.
आणि जो कॉन्फिडन्स येतो ना तुम्हाला, तो ट्रिमेंडस असतो अशा वेळेला.
हं, हं.
म्हणजे don't fear about महागाई, ठीक आहे, काय महागाई. आणि तुला तुझ्यासारख्या व्यक्तीला what I know की तुला खूप चॅरिटी करायची पण इच्छा असते, तू बिंदास वाटेल तेवढी चॅरिटी करू शकतोस from market.
हं, हं.
That is what is I can assure you.
correct. हं, हं.
आणि त्यामुळे तुला पुण्य, at stage will come when you are earn enough की आता बास, आणि त्याच्यानंतर मग you will start giving up, म्हणजे not giving up but giving away.
चांगली गोष्ट आहे. <chuckles> हं. Giving away. Yeah.
हां, आणि that stage will be most refreshing for you in your life, looking at your personality. तर ती स्टेज यायला तुला आत्ता मात्र मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला लागतील विदाऊट फिअर.
करेक्ट.
या.
शुअर. आता I think आजच्या कॉन्व्हर्सेशन नंतर मला बऱ्यापैकी कॉन्फिडन्स मिळाला ह्याच्यात आणि मी हळूहळू उडी घेईन म्हणजे ह्याच्यात.
हां, नाही नाही, तू घ्यायला पाहिजे थोडी आणि व्हिडिओ बघ, माझे शॉर्ट्स बघ, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे टॉपिक्स मी कव्हर करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स एक वेगळ्या टाईपचा येतो.
त्याच्यात.
आणि आता मी तुला काही वाचायला दिलं होतं, त्याच्यामध्ये तू बघितलं असेल की कितीतरी शेअर्स कितीतरी पट झालेले आहेत, राईट, इन 40 इयर्स किंवा लास्ट.
करेक्ट. बरोबर. हो, म्हणजे काही-काही नंबर्स तर ट्रिमेंडस होते की <chuckles>
हां, म्हणजे CAGR 200% आहे. आता मी तुम्हाला वाचून दाखवतो या व्हिडिओमध्येच की CAGR per year, okay, market value versus काय 13ची मार्केट व्हॅल्यू आणि आत्ताची मार्केट व्हॅल्यू, याच्यामध्ये KEI Industries, PI Industries, V Guard, okay, Avanti Feeds, नंतर JSW Steel, IGL, okay, Tide Water, अशा या कंपन्या 10 वर्षामध्ये त्यांचा रेशो झाला 193 टाइम्स झाले.
हं, हं.
KEI Industries are grown to 193 times in 10 years, unbelievable, right?
हं. हां.
त्याच्यानंतर PI industries ही खताची कंपनी आहे. हे काय 15-20 सेक्टर्स असतात, ते सगळ्या लागणाऱ्या कंपन्या असतात. आणि स्टार्टिंग फ्रॉम म्हणजे माझ्या शीटमध्ये सगळ्यात खाली जी आहे ते रेडिंग्टन इंडिया, म्हणजे ॲपल फोनची इंडियाची डिस्ट्रीब्युटर, ती 10 पट झालं, 11 पट झालं, 11.1 times Redington India in last 10 years.
हं, हं. हां, हां. तर हां, हां. हं, हं, हं. ही सगळ्यात खाली आहे.
आणि सगळ्यात खाली आहे ती या एका शीटमध्ये.
<laughs>
आणि या एका शीटमध्ये टिपिकली 100 शेअर आहेत आणि सगळ्यात टॉप आहे तो KEI industries आणि PI industries.
हं, हं. हं.
तर हा जर तुम्हाला जर प्रॉफिट कन्व्हर्ट म्हणजे पटला आणि हे रियालिटी आहे, आणि ह्याच्यापेक्षा आता ह्या कंपन्या परत एवढ्या वाढणार नाहीत, पण खाली ज्या कंपन्या आहेत त्या वाढतील, तर त्या तुम्हाला स्पॉट करायला तुम्ही एकदा तिथे गेलात की तुम्हाला ऑटोमॅटिकली कळतं की आता या कंपनीवर आपण बेट लावायला पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर. <chuckles>
ओके, आपण आपल्यावर बेट लावतो की नाही, की मी असं असं आहे, किंवा आपले पालक आपल्यावर बेट लावतात, तर आपण आपल्या बुद्धीवर बेट लावायलाच पाहिजे. आणि obviously you can make it big, I am sure about it. फक्त त्यात पडायला पाहिजे. ओके,
बरोबर. आता मी या कॉन्व्हर्सेशन नंतर प्रेरणा घेऊन यात ऑफिशियली पडेन.
नाही नाही, पड पड, you will never regret आणि you will never regret.
<chuckles>
आणि because you have come today, which is the right time, आणि this will inspire you like nothing else.
हं, हं. correct.
आणि you must do this, no doubt about it. तुमचं इतर गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. आता wealth, money to wealth, you have lot of money but you don't have wealth.
हं.
You have to generate wealth from this money and that only way is a market, काय म्हणायचं, प्रॉपर वे, म्हणजे over a period of time you have to invest, not a lump sum.
हं.
Lump sum तुझ्याकडे 15 लाख असतील, मी आता टाकते माणूस, असं नाही करायचं कधीच कोणी. असं जे टाकतात ते मार्केटमध्ये फॉर एव्हर they divorce, की नाही नाही मी आता मार्केट करणारच नाही, कारण त्यांना वाटतं मार्केट is lottery, पण market is not lottery.
हं, हं, हं. Correct.
Market is slow and steady, ससा कासव जे असतं ते तसंच आहे. आणि ह्याच्यामध्ये आणि मुलांसाठी पण तुम्ही भरपूर कमवू शकता, not that they need it, but एक कशी सेफ्टी असते ना, तर ती जनरेट होऊन जाते.
बरोबर आहे.
ओके, अजून काय असतात प्रश्न?
Definitely yes. नाही, I think आज मी कॉन्फिडन्स घेऊन परत जाईन आणि हळूहळू यात शिरून I have to plan for my retirement.
okay,
So तो प्लॅन नक्की करीन मी.
नक्की नक्की. जेव्हा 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 तुला भीती वाटेल तेव्हा आजोबांचं नाव आठव.
<laughs> <chuckles> हो, म्हणजे त्यांच्यासारखा रिस्क न घेणारा मनुष्य पण हे करू शकतो.
He had nothing to हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
तर नक्की.
म्हणजे रिस्क न घेणारा किंवा अगदी हळूहळू चालणारा, 100 ठिकाणी बघून चालणारा माणूस पण मार्केटमध्ये खेळत होता, तर तू का नाही खेळू शकणार?
<chuckles>
Okay.
बरोबर आहे.
Okay, so thank you so much.
<chuckles> नक्की. Yes.
Yeah, thank you.
Thank you. Thank you for inviting.
तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्ड करा. Confidence is very rare thing in life which you have to earn yourself. Other people can give you confidence, but you have to earn it yourself. तर अर्न करा आणि finance is at the top, okay, irrespective of what profession you are. त्यामुळे हे माझ्या खूप आधी लक्षात आलं आणि इतरांच्या पण मी लक्षात आणून देतोय. लोकांना म्हणतात की मी काय CA नाही किंवा मी काय कॉमर्स ग्रॅज्युएट नाही, तर मला काय करायचं, असं नसतं. You need to have finance angle at the top of your head आणि वर्क ऑन that. आणि finally there is no shortcut to hard work. Hard work तुम्हाला करायलाच लागेल. आणि take care, thank you so much. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुण्य कमवा. ओके.